पोट भरता येतच ना तर आम्ही आम्ही जगू शकत नाही साहेब. माझी आई विधवा आहे.
नाही, काय प्रॉब्लेम काय?
आम्हाला पायवाट बंद केलेली साहेब.
तर ऐका ना, मला असं वाटतं हा विषय मॅडमांचा नाही. तुम्ही तहसीलदारांकडे कंप्लेंट केली का?
कंप्लेंट केलेली आहे. अं, मंडळ अधिकारी येत नाही, बघत नाही, साक्षात काहीच बघत नाही.
ऐक ऐक नाही, तुझा प्रश्न शंभर टक्के योग्य आहे.
आणि आपण साहेब एक विनंती आहे, पोलीस पाटील साहेब आता नाशिकला गावात वाद चालतो, जर कमी जास्त झाला आमचं तर नाशिकहून येत का पोलीस पाटील इथे? हं, न्याय कोण देणार मला?
तुम्ही पोलीस पाटलाची तक्रार करा, तुमच्या रस्त्याची.
केली तिथे तिथे आहे.
ऐका ना, तुमचे दोघेही विषय मी अजून उपस्थित सर्व मान्यवरांना या निमित्तानं विनंती करतो की आजचा आपला जो विषय आहे तो ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेशी निगडीत असलेले सगळ्या विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. त्या चर्चेअंती तुमच्या सगळ्या शंकांचं निरासन करण्याचं काम या ठिकाणी मॅडम स्वतः येऊन त्या करणार आहेत. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की आपला आपल्याला प्रश्न अजून खूप आहे, म्हणजे जवळपास पन्नास साठ प्रश्न आहेत. आतापर्यंत सत्तावीस अठ्ठावीस प्रश्न झाले, अजून आपल्याजवळ निम्मी वेळ. त्याच्यामुळे विनंती आहे की तुम्ही विषय समजून घ्या. मी तुमच्याकरता चोवीस तास अवेलेबल आहे. मी उद्या तुम्ही या, मी तहसीलदारांशी बोलतो. कोणालाही कोणाचाही रस्ता अडवण्याचा अधिकार नाही.
आप्पा साहेब तुम्ही आहे म्हणून अधिकारी घाबरता, तुम्ही गेलं काय अधिकारी येतच नाही, एवढी विनंती तुम्हाला.
तुम्ही चिंता करू नका, मी उद्या तहसीलदारांशी बोलतो ना.
आणि माझ्या माझ्या परिवाराला धोका आहे साहेब. मला जर कमी जास्त झालं तर मी सगळ्या मीडियाला सांगतोय, मी बावनकुळे साहेब जर आले, मला पहिलेच बावनकुळे साहेबांना भेटायचं, तळमळीने सांगायचं माझ्या आईला. कारण
काही काळजी करू नका, तिथपर्यंत जाण्याची वेळ येऊ देणार नाही, मी तुला न्यायला येईल.
एक मिनिट आ- बोलू द्या ना साहेब, तुम्ही बोलू द्या ना.
हा,
अहो साहेब, मी मी अल्पभूधारक व्यक्ती आहे. माझे वडील वारले, मी एकटा आहे घरी. पोलीस पाटील, सरपंच पती आणि तंटामुक्त अध्यक्ष हे आम्हाला जुमानत नाही.
अरे आमदार तुझ्या सोबत आहे ना.
मला तुमचा वैयक्तिक नंबर द्या साहेब, वैयक्तिक नंबर द्या मला.
हा घे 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 ना मग, घे घे.
आणि सरपंच पती आम्हाला धोका, आम्हाला धमकी देतो. गावामध्ये काही सांगितलं त्याला तर माझं नुकसान झालं, प्लेटा उडल्या, तर तो म्हणतो तू जास्त तुझ्या थोबाडीत मारेल म्हणतो. काय त्याच्या बापचं करतोय का ते? हा?
मग पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची राजा.
पण तुम्हाला फोन केला ना साहेब, आम्ही आम्ही अल्पभूधारक व्यक्ती, आम्ही काय करू शकतो?
हा ठीक आहे, आता हा नंबर घे, काही काळजी करू नको, मी बसतोय.
मी सिरियसली सांगतो साहेब, मी माझी तळमळ सांगता तुम्ही फक्त बस.
अरे तू फक्त उद्या ये, मी तुला करून देतो ना राजा. सकाळी अकरा वाजता तू ऑफिसला ये.
श्री रवींद्र संतोष पाटील.
मला इकडून जाऊ देत नाही, तिकडून जाऊ देत नाही. सगळे शेतकरी मला नाही वापरू देत. आता काय करावं मग आम्ही?
हो आत्मा.
वीस लोक जपून राहायचं काय? कशी शेत करू आम्ही? काय करायचं आम्ही? माझा नवरा वारलाय, मला नाही बाई.
तुमचे विषय मांडले गेला.
एक मिनिट जरा, एक मिनिट जरा.
तहसीलदारांना कॉल लावतो.
माझे कधी वागणार आहे ते काय करणार आहे सांगा.
हॅलो, काय नाव आहे तुझं? एक एक मिनिट मावशी, एक मिनिट. काय नाव आहे तुमचं? अहो साहेब नमस्कार. मी आता आमचे ते सीओ मॅडम बरोबर मीटिंग चालली आहे. याच्यात दहा वीस टक्के आपल्याकडच्याही तक्रारी महसूलच्या येत आहे. त्या लोहारीचा शेत रस्त्याचा विषय आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याची पायवाट होती ती पण बंद केली आहे. आपल्याकडे दोन तीन महिन्यापासून अर्ज केलेला आहे. तर त्याचा उद्याचा उद्या बेबाबाई विठ्ठल बडगुजर, तुम्ही त्याला याला तो कोण सर्कल आहे तुम्हाला पाठवला होता, पण त्यांनी काहीच मार्ग काढलेला नाही. तो उद्याच्या उद्या तो विषय संपला पाहिजे असं काहीतरी करा. हा नाही, उद्या संपला पाहिजे तो विषय. ओके.